नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सौ देवयानी भालचंद्र पाटील आपणा सर्वांचे यशवंत उवाच हे आमच्या चॅनलमध्ये मनापासून हार्दिक स्वागत करते. संचारेश्वर स्वामी आजोबा अंबाजोगाई येथून योग सामर्थ्याच्या साह्याने श्री क्षेत्र रामेश्वर येथे आले. तेथे त्यांनी अनेक लीला केल्या. अशीच एक लीला आज आपण आजच्या भागामध्ये बघणार आहोत, ऐकणार आहोत. तरी आजचा भाग आपण सर्वांनी संपूर्णपणे बघावा, ऐकावा ही नम्र विनंती करते. धन्यवाद.
अंबाजोगाईहून स्वामी आजोबा त्यांच्या तपःसामर्थ्याने आणि योगसामर्थ्याने ते रामेश्वर या तीर्थक्षेत्री येतात. या तीर्थक्षेत्री आल्यानंतर ते एका घनदाट आम्रवृक्षाखाली तपसाधनेसाठी ध्यानस्थ बसतात. दररोज ठराविक वेळेला ते तिथे ध्यानस्थ असतात. तेव्हा शेजारीच अन्नछत्र असलेल्या ठिकाणी एक ब्राम्हण अन्नछत्रामध्ये सेवा देत असतो. तो ब्राम्हण तेजःपुंज अशा स्वामींना आम्रवृक्षाखाली सात आठ दिवस सारखा बघत असतो. त्यावेळेला तो विचार करतो की ह्या तपस्व्याजवळ अन्नसामग्रीसाठी कोणतेही साधने नाहीत, कोणतेही फळं नाहीत, तरीही देखील हे अन्न पाण्याशिवाय कसे राहत असतील याचे कुतुहल त्याच्या मनामध्ये निर्माण होते. अन्नछत्रालयात सेवा देत असलेला तो साठ वर्षापेक्षा अधिक वयाचा सेवेकरी नजीकच्या आम्रवृक्षाखाली बसलेल्या श्री स्वामी समर्थ तथा तपस्व्याकडे कुतूहलाने बघत असतो. कुठल्याही प्रकारचे भोजन ग्रहण करताना तो तपस्वी त्यांना दिसत नाही. असे पंधरा वीस दिवस जातात. त्याच्या मनामध्ये उत्सुकता निर्माण होते की आपण एकदा त्या तपस्व्याला जाऊन याबाबत विचारावे आणि त्या उत्सुकतेपोटी तो साठी उलटलेला अन्नछत्रालयातील सेवेकरी आम्रवृक्षाखाली बसलेल्या तपस्व्यांकडे तथा श्री स्वामींकडे येतो. त्यांच्या पायाशी नतमस्तक होतो. त्यावेळेला ते त्याच्यावरती प्रेमळ दृष्टीकटाक्ष टाकतात. अन्नछत्रालयातील तो साठी उलटलेला सेवेकरी स्वामींना विचारतो की स्वामीन, मी आपणासाठी भोजन नियमितपणे आणत जाऊ का? त्याच्या त्या प्रेमळ आग्रहाखातर ते संमतीदर्शक होकारार्थी मान हलवतात. स्वामींच्या संमतीमुळे तो सेवेकरी दररोज त्यांच्यासाठी नित्यनियमाने भोजन आणत असतो. असे पंधरा वीस दिवस जातात. त्याच वेळेला हा वृत्तांत तो त्याच्या पत्नीला सांगतो. त्यावेळेला त्याची पत्नी त्याला विनंती करते की आपण त्या तपस्व्याच्या दर्शनास जाऊया. अन्नछत्रालयातील तो वृद्ध सेवेकरी त्याच्या पत्नीला घेऊन आम्रवृक्षाखाली असलेल्या तपस्व्याच्या दर्शनासाठी येतो. आम्रवृक्षाखाली असलेल्या त्या तपस्व्याच्या तेजःपुंज अशा चेहऱ्याकडे पाहून त्याच्या पत्नीला सुद्धा खूप आनंद झालेला असतो. ते दोघेही त्या तपस्व्याच्या तथा श्री स्वामींच्या चरणाशी नतमस्तक होतात. त्याच वेळेला त्या वृद्ध सेवेकऱ्याच्या मनात विचार येतो की आपल्या कुळात आपल्या पोटी पुत्र संतान नाही, आपल्या वंशाला दिवा नाही, तर ह्या तपस्व्याने आपल्यावर कृपा करून आपल्याला पुत्रप्राप्ती दिली तर, असा विचार त्या वृद्ध सेवेकऱ्याच्या मनात येतो न येतो तोच सर्वज्ञ श्री स्वामी त्याच्याकडे प्रेमळ दृष्टीकटाक्ष टाकतात आणि ते म्हणतात की तुला पुत्र होईल आणि जाईल जा.
धन्यवाद दादा. वृद्ध सेवेकरी पती पत्नीला श्री स्वामींनी पुत्रप्राप्तीचा आशीर्वाद दिला. ही लीला आपण अत्यंत सोप्या साध्या भाषेत समजावून सांगितली. तरी याचीच फलश्रुती आपण येत्या गुरुवारी म्हणजे पुढील भागात बघणार आहोत, ऐकणार आहोत. तरी पुढील भाग बघायला विसरू नका ही विनंती. धन्यवाद.